नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आपण नाविन्यपूर्ण व्यवसायांबाबत माहिती देण्यासाठी एक सिरीज सुरू केली होती. त्याचे दोन व्हिडिओ तुम्ही आधी पाहिलेच असतील. आज आपण यातील तिसरा व्हिडिओ म्हणजे फॅमिली फार्मर या संकल्पनेबाबत माहिती घेणार आहोत. हो, फॅमिली फार्मर. कदाचित तुम्ही हा शब्द पहिल्यांदा ऐकला असेल. फॅमिली फार्मर म्हणजे काय, की ज्या पद्धतीने आपला एक फॅमिली डॉक्टर असतो, जो आपल्या आरोग्याची काळजी घेतो किंवा आपल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला आधी काय काय अडचणी आलेल्या होत्या आणि या सगळ्या गोष्टींची माहिती लक्षात घेऊन त्याची पुढील ट्रीटमेंट तो करत असतो. जर फॅमिली डॉक्टर असू शकतो तर फॅमिली फार्मर का नसू शकतो? आपल्याला दिवसभरामध्ये अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत दिवसभरामध्ये 2 ते 3 वेळा अन्नधान्याची गरज असते. आपण भाजीपाला, फळे यांचं सेवन करत असतो. जे काही अन्न आपण ग्रहण करतोय हे चांगल्या क्वालिटीचं, व्यवस्थित आणि विश्वासार्ह पद्धतीने आपल्याला कोणत्या शेतातून ते मिळतंय याची माहिती झाली तर नक्कीच या पद्धतीने व्यवसाय सुरू करणं हे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी नक्कीच चांगलं होईल. त्यांना ही एक व्यवसायाची चांगली संधी आहे. या संकल्पनेबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. हा व्यवसाय कसा सुरू करायचा, याची मार्केटिंग कशा पद्धतीने करायची, या सगळ्या विषयांवर आपण आज चर्चा करूयात. तर मग चला सुरू करूयात. फॅमिली फार्मर या संकल्पनेविषयी माहिती देण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काही दिवसांपूर्वी माझे एक मित्र आहेत जे एका समाजसेवी संघटनेमध्ये नोकरीला आहेत. त्यांच्या नोकरी सांभाळून ते त्यांचा शेती व्यवसायसुद्धा सांभाळत असतात. त्यामध्ये ऑर्गॅनिक पद्धतीने भाजीपाला ते पिकवत असतात. आता ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला भाजीपाला बाजारात जाऊन विकणं हे त्याला व्यवस्थित मार्केट मिळेल नाही मिळणार या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. परंतु त्यांनी एके दिवशी त्यांच्या शेतामध्ये तयार झालेला भाजीपाला आमच्याकडे भेटीसाठी आणला. त्यांनी आम्हाला काही सॅम्पल्स दिलेत की सर तुम्ही, आणि मॅडमांना सांगितलं की तुम्ही हे सॅम्पल्स टेस्ट करून बघा, तुम्हाला भाजीपाला कसा वाटतो ते सांगा. आम्ही ते भाजीपाला घेतल्यानंतर ज्यावेळेस मॅडमांनी त्याची भाजी वगैरे बनवली, ती खूप चांगल्या प्रतीची, त्याची चव चांगली होती आणि शिवाय सेंद्रिय पद्धतीने त्याचं उत्पादन घेतल्यामुळे त्याच्या चवीमध्ये इतर भाजीपाल्यापेक्षा फरक होता. आम्ही त्यांना त्याबाबत अधिक माहिती विचारली असल्यास त्याचा नियमित हे कुठे पर्चेसिंग करायला मिळेल अशी चौकशी केली. तर त्यांनी आम्हाला व्हॉट्सअप नंबर दिला की तुम्हाला जेव्हा कुठलाही भाजीपाला लागला आम्हाला या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कुठला भाजीपाला लागणार ते पाठवा, आमच्याकडे त्यापैकी जो भाजीपाला उपलब्ध असेल तो आम्ही तुम्हाला घरपोच पुरवून देऊ. अशा वेळी त्याच भाजीपाल्याची जी बाजारात किंमत आहे त्यापेक्षा अतिरिक्त रक्कम देऊन आम्ही त्यांच्याकडून नियमितपणे अशा पद्धतीने भाजीपाला खरेदी करत आहोत. म्हणजे आपण थोडक्यात सांगायचं झालंच ते आमचे फॅमिली फार्मर झाले. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही व्यवसायाची संकल्पना मांडू शकता. माझे जे मित्र आहेत ते स्वतः एकटे सध्या या पद्धतीने काम करतायत. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा काही शेतकरी एकत्र येऊन फॅमिली फार्मर ही संकल्पना अंमलात आणू शकतात. आता फॅमिली फार्मर याची गरज काय आहे? जर आपण बघितलं, आपण गावामध्ये किंवा दुकानावर इतर ठिकाणी कुठेही भाजीपाला घ्यायला जातो, फळे घ्यायला जातो किंवा अन्नधान्य जे काही खरेदी करतो, हे कुठून कसं पिकवलं गेलेलं आहे, त्यासाठी बियाणं कुठलं वापरलेलं आहे, याच्यावर कुठल्या प्रकारचे कीटकनाशकांची फवारणी झालेली आहे, ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. त्याचा परिणाम काय होतो की आपण जे अन्न सेवन करतो आहे ते चांगल्या क्वालिटीचं आहे का, हा एक प्रश्नचिन्ह असतो. याशिवाय कीटकनाशकांचा परिणाम म्हणून आपल्या आरोग्यावर डायबिटीज, बीपी, वजन वाढणे यासारखे खूप सारे रोग सध्या वाढताना आपल्याला दिसत आहेत. याच्यावर परिणाम म्हणून फॅमिली फार्मर ही संकल्पना नक्की काम करेल आणि लोकांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं विषमुक्त अन्न हवं आहे, त्यासाठी ते अतिरिक्त रक्कम द्यायला तयार आहेत. त्यावेळी शेतकऱ्यांनी या संधीचं सोनं करायला हवं. जे तरुण शेतकरी आहे ते जर एकत्र आले किंवा शेतकऱ्यांची मुले एकत्र आली, त्यांनी आपली स्वतःची एक फार्मर प्रोड्युसर कंपनीची नोंदणी केली किंवा अगदी आत्मांतर्गत आपण शेतकरी गटाची नोंदणी केली, त्या अंतर्गत आपण हा व्यवसाय सुरू करू शकतो. एकट्या शेतकऱ्याला हे काम करणं थोडं कठीण असेल, परंतु जर आपण ग्रुपमधून हे काम करत असू तर चांगल्या पद्धतीने काम करता येईल. यासाठी आपण आपल्या आजूबाजूच्या सोसायटीमध्ये जर संपर्क साधला, त्यांना वर्षभरामध्ये कुठलं कुठलं अन्नधान्य लागतं, त्याच पद्धतीने त्यांना भाजीपाला कुठला हवा असतो, फळे कुठले हवे असतात, तर या पद्धतीने त्यांच्या मागणीनुसार पीक पद्धतीचं व्यवस्थित नियोजन केलं म्हणजे आपण जे काही 25, 20, 25 जण एकत्र येऊ, यातील काही जणांनी भाजीपाला लावला, काही जणांनी धान्य केलं, गहू, बाजरी वगैरे, ज्वारी यासारखी पिकं घेतलीत, काही जणांनी फळांचं उत्पादन घेतलं. या पद्धतीने कॉम्बिनेशन करून त्या कुटुंबांची जी काही मागणी आहे ती आपल्या माध्यमातून आपल्याला पुरवता येईल. त्या मोबदल्यामध्ये जर आपण बाजारापेक्षा 2 पैसे जास्त आकारले तर आपल्याला ते उत्पन्न मिळेल. आपण जेव्हा सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किंवा आपल्या बांधावर शेतमालाची विक्री केली, त्यावेळी मिळणारा भाव आणि यातून मिळणारा भाव यातून नक्कीच उत्पन्न आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. परंतु यासाठी आपल्याला व्यवस्थित नियोजन करून, प्लॅनिंग करून, एक शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करून या कामाची सुरुवात केली पाहिजे. यासाठी आपण जे काही कुटुंबांची निवड केलेली आहे यांच्यासोबत आपल्याला नियमित कनेक्ट ठेवावं लागेल. म्हणजे त्यांची मागणी काय आहे, त्यांच्या मागणीनुसार त्याचा व्यवस्थित वेळेवर पुरवठा आपल्याला करावा लागेल. त्यासाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार करू शकतो. त्याच पद्धतीने झोहो, ओडू यासारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपण एक ऑनलाईन स्टोअरसुद्धा निर्माण करू शकतो, ज्या अंतर्गत या सगळ्यांची मागणी आपल्याकडे येईल आणि त्या मागणीनुसार आपल्याला व्यवस्थितपणे पुरवठा करता येईल. तसेच या अंतर्गत एक संधीसुद्धा आहे.
बऱ्याच मोठ्या शहरांमध्ये लोक आपल्या धावपळीच्या जीवनाला कंटाळलेले असतात. अशा वेळी आपण त्यांना जर आपल्या शेतावर एके दिवशी एक दिवसीय सहलीसाठी जरी आपण आमंत्रित केलं तर त्यांनासुद्धा त्यांच्या धावपळीच्या जीवनातून एक निवांत दिवस मिळेल. शेतामध्ये त्यांना प्रत्यक्ष काम करण्याचा कदाचित अनुभव मिळू शकतो. शेतातच पिकवलेलं एक जेवण त्यांना जर आपण या माध्यमातून उपलब्ध करून दिलं तर त्या कुटुंबासोबत आपलं एक विशिष्ट नातं निर्माण होईल. त्याच पद्धतीने त्यांचा आपल्या शेतासोबत आपण काय प्रत्यक्ष काम करतो याची त्यांना माहिती होईल. त्यातून आपल्यावर विश्वास निर्माण होईल आणि अशा पद्धतीने आपण हे कामकाज वाढवू शकतो. आज घरपोच भाजीपाला किंवा अन्नधान्य पुरवणाऱ्या बऱ्याच कंपन्या आहेत, जसं बिग बास्केट झालं किंवा रिलायन्स फ्रेश झालं, परंतु हे मोठ्या शहरांपुरतं मर्यादित आहे. आपण तालुक्याच्या ठिकाणी किंवा जे छोटी शहरं आहेत या ठिकाणी जर या पद्धतीने कामकाज सुरू केलं तर आज व्यवस्थित आणि चांगलं सुरक्षित अन्न मिळवण्यासाठी लोक आपल्याला नक्कीच दोन पैसे जास्त देतील. तर ही संकल्पना आहे. या पद्धतीने काम करणारे लोक कदाचित खूप कमी प्रमाणात असतील. तुम्हाला स्वतःला याबाबत अजून संशोधन करून किंवा थोडी मेहनत करून एक चांगलं बिझनेस मॉडेल या माध्यमातून उभं करता येईल. या संकल्पनेबाबत माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की शेतकरी, शेतकऱ्यांच्या मुलांनी याबाबत नक्की विचार करावा. या माध्यमातून एक नक्कीच चांगला व्यवसाय उभा करू शकतो. फॅमिली फार्मर ही संकल्पना नक्कीच ग्राहकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी दोघांना खूप कामात येऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. या व्हिडिओतली ही संकल्पना तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संकल्पनेबाबत माहिती होईल आणि त्यातून कदाचित कोणी एखादा हा व्यवसाय सुरू करेल आणि त्यातून या संकल्पनेचं एक चांगलं स्वरूप आपल्याला दिसू शकतं. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.